सालाबादप्रमाणे यंदाही दिनांक तीन मे दोन हजार बावीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता शिवाजी चौक केशवनगर मुंढवा येथे वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर मुंढवा आयोजित जगज्ज्योती आयोजित जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची आठ आठशे एक्क्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. प्रथम बसवेश्वर प्रतिमेचे पूजन व जन्मसोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील, पुण्यनगरीचे माननीय उपमहापौर विद्यमान नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, नगरसेवक उमेशदादा गायकवाड, सुनीलराव जगताप, शिवसेना नेते सोमनाथ अप्पा शिंदे, जितीनदादा कांबळे, अजितकाका गायकवाड, संजयजी गायकवाड, सुनीताताई घावटे, सागर भंडारी, तुषार गोफणे, शक्तीदादा प्रधान, तुषार राजगे, बाळासाहेब चौधरी, राजेंद्र बापू गायकवाड, प्रशांत भंडारी, अशोक नलगिरे, राहुल शिंदे, देवेंद्र भाट, गणेश काकडे, रमेश राऊत, डॉक्टर दादा कोद्रे, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, नारायण सुराले, अशोक येवले, साहेबराव लोणकर, अनिलजी लोणकर, संदीपदादा लोणकर, विक्रम लोणकर, दिनेशजी सुटले, अजय जा सतीश शिरवाळे, आबा घुले, राजेश आरणे, अजित दत्तात्रय घुले, गव्हाचे सर, नंदकुमार कोदरे, आप्पासाहेब कांबळे, गणेश उबाळे या सर्व मुंढवा केशवनगर ग्रामस्थ उपस्थित राहून यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली व सर्व उपस्थितांचे स्वागत व सत्कार आयोजक वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर संस्थेच्या वतीने करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री नीलकंठ माणिक शेट्टी, उपाध्यक्ष शेखर हिरमुखे, सचिव सिद्धराम बम्मा, सेक्रेटरी अरविंद गुरव, रमेश कारागीर, रमेश चन्नप्पा गोळ, श्रीमंत जिरोळे, मल्लिकार्जुन पठ्ठन शेट्टी, अशोक विभूते.
लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आज आपल्या केशवनगर परिसरामध्ये महात्मा बसवेश्वर यांची आठशे एक्क्याण्णवी जयंती अत्यंत उत्साहात धार्मिक अशा वातावरणात साजरी करण्यात येत आहे.
अकराशे पाच साली जन्म झाला होता.
खरं तर जो भारत आहे तो आज आपल्याला देवानी पण दाखवला आहे. आज बसवेश्वर महाराजांची जयंती आहे, अक्षय तृतीया आहे आणि रमजान ईद पण आहे. त्यामुळं अनेकतेत एकता असा जो भारत आहे तो आज आपल्याला देवाने सुद्धा दाखवलेला आहे आणि परशुराम जयंती पण आहे.
परम परस परस परशुराम जयंती पण आहे.
त्याच्यामुळं आजचा दिवस सगळा पळापळीचाच आहे. साडेबारा वाजता गण जेवायला येणार आहे अक्षय तृतीयाचा. त्यामुळं आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपल्या देशामध्ये प्रथमतः लोकशाही आणणारे लिंगायत महाराज बसवेश्वर महाराज यांचा जन्म बागी बागी पूर्वी बागी म्हणायचे पूर्वी बागी म्हणायचे अकराशे पाच साली त्यांचा जन्म झाला. परंतु त्या त्या काळामध्ये ते पंतप्रधान होते. मंगळवेढ्याला पहिल्यांदा त्यांचं राज्य होतं. नंतर ते शिफ्ट झाले आणि याला गेले ना आपला हा हा नंतर परत ती राजधानी बदलली. त्या ठिकाणी ते पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आले. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलं. समाजातील जे काही मतभेद असतात, उच नीच असतं, त्या सगळ्याला फाटा देऊन एक चांगल्या पद्धतीचं काम शाहू फुले आंबेडकरांनी जे आजमावलं तशा पद्धतीचं काम बसवेश्वर महाराजांनी त्या काळामध्ये केलं. मी सर्व लिंगायत समाजाच्या बांधवांना आजच्या दिनी शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण कोरोनाच्या काळामध्ये आपल्या देशावर, आपल्या गावावर ज्या ज्या काळी संकट आलं त्या संकटावर मात करण्यासाठी सर्व लिंगायत समाज एकत्र आला आणि त्या ठिकाणी अन्नदान असो, रक्तदान असो किंवा अन्य कोणतंही चांगलं काम असो, ते काम करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. असाच प्रयत्न आपण आगामी काळात कराल अशी बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. आज बसवेश्वर जयंती, आठशे एक्क्याऐंशी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त जमलेले सर्व समाज बांधव यांना आज अक्षय तृतीया असतील, बसवेश्वर जयंती असेल, यानिमित्त मी शुभेच्छा देतो. समाजामध्ये एकोपा राखण्यासाठी आपण सर्वजण एक दिलाने एकत्र येतात आणि त्यांचा जन्मोत्सव साजरा करतात, याचा अभिमान आमच्या परिसरातील सर्व नागरिकांना आहे. परत एकदा मी बसवेश्वर जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
ठिकाणी वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगरच्या वतीने महात्मा बसवेश्वरांची आठशे एक्क्याण्णवी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित पंचायत समितीचे सदस्य जितेंजी कांबळे, या गावचे माजी उपसरपंच संजयजी गायकवाड, दत्ता अण्णा भंडारी, ग्रामपंचायतचे माजी सदस्य अशोक मामा भंडारी, त्याचप्रमाणे कालिदासप्पा गायकवाड, ग्रामपंचायत आर पी I Pune शहरचे उपाध्यक्ष कालिदासप्पा गायकवाड, ग्रामपंचायतचे माजी सदस्य शक्तीदादा प्रधान, गणेशजी ढाकणे, तुषारजी राजगे उपस्थित या सर्वच या परिसरातील नागरिक बंधू भगिनी आणि विशेष करून लिंगायत समाजाचे या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असलेले महिला बंधू भगिनी. खरं तर महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीत थोडक्यात बोलायचं झालं तर बाराव्या शतकामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी समाजामध्ये क्रांती घडवली असे महात्मा बसवेश्वर, ज्या समाजाने गेल्या जवळपास आठ आठ दशके, नऊ दशके, शतके, सॉरी माफ करा, शतके की एकच मंत्र दिला महात्मा बसवेश्वरांनी की या जगामध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला सतत काम करत राहिलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने विश्वकर्मा समाज असेल किंवा लिंगायत समाजाची शिकवण एकच आहे की तुम्ही फक्त त्यांच्या कामावर विश्वास आहे, कर्मकांड असतील, देवधर्म असेल, त्याच्याशी याचं जास्त त्याच्याकडे लक्ष न देता फक्त तुम्ही काम करत राहिले तर तुमच्या समाजाची, तुमच्या कुटुंबाची चांगल्या प्रकारे प्रगती होऊ शकते. त्याचप्रमाणे महात्मा बसवेश्वरांनी अजून एक त्या ठिकाणी मंत्र दिला की सर्व धर्म समभाव. त्या ठिकाणी बाराव्या शतकामध्ये आपण विश्वास बसू शकत नाही की त्यांनी आंतरजातीय विवाह, आंतरधर्मीय विवाह लावून दिले. अशा प्रकारे महात्मा बसवेश्वरांचं कार्य आणि काम आजही बा आठ नऊ दशक शतकानंतर आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. या परिसरातील सर्व लिंगायत समाजाचे सर्व पदाधिकारी असतील, नागरिक असतील, अतिशय चांगल्या प्रकारचा व्यवसाय, नोकरीच्या निमित्ताने या ठिकाणी या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत आणि अतिशय बंधुभावाने या परिसरात सर्वांशी त्यांचं राहणं, वागणं, बोलणं असतं. आणि अशा या जयंतीच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि महात्मा बसवेश्वरांनी जो आदर्श घालून दिलेला आहे, जी शिकवण दिली आहे, त्याचा आपण सर्वांनीच, म्हणजे फक्त लिंगायत समाज नाही तर सर्वच समाजाने पालन करून खऱ्या अर्थाने जयंतीच्या त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊ शकतो असं मला वाटतं. एवढंच या निमित्ताने बोलतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅलो. या प्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित आपले केशवनगरचे माजी सरपंच संजयजी गायकवाड असतील, आमचे मार्गदर्शक कालिदास बाप्पा गायकवाड असतील, तसेच ग्रामपंचायतीचे माजी सदस्य अशोक मामा भंडारी असतील, तसेच आमचे मित्र शक्तीदादा प्रधान, गणेशजी ढाकणे, गणेशजी उबाळे, आणखी आमचे गणेशजी काकडे या ठिकाणी बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आज जयंतीच्या निमित्ताने एक सांगू इच्छितो की जगामध्ये पहिल्यांदा जर कुणाला महात्मा ही पदवी दिली असेल ते ते आमचे सर्वांचे दैवत बसवेश्वर महाराजांना महात्मा ही पदवी मिळाली. महात्मा पदवी मिळण्याचं पाठीमागचा उद्देश असा होता की त्यांनी कधीही जाती जातीमध्ये विचार केला नाही. जगामध्ये फक्त दोनच जाती आहेत, एक स्त्री आणि दुसरे पुरुष. या हॅलो या दोनच जाती जगामध्ये त्यांनी मानल्या आणि समाजात खूप चांगल्या पद्धतीने सर्वांना मेसेज जाईल मेसेज जाईल असं एक ते समाजामध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने समानतेचा विचार जागृत केला. अशा या महात्माची आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करत आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो व मला इथं दोन शब्द बोलण्यास मी तुम्ही मान दिल्याबद्दल मी आभारी आहे. या प्रसंगी तुषारजी राजगे राजगे आणि आमचे मित्र नारायणजी भंडारी हे देखील आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. धन्यवाद.
आज या ठिकाणी केशव भागामध्ये आपल्या वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. सर्वप्रथम महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीने मी विनम्र अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी उपस्थित असले आमचे सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे संदीपदादा लोणकर, तसेच आमचे मार्गदर्शक संजय गायकवाड, आमचे स-, सहकारी मित्र सदस्य ग्रामपंचायत सदस्य आमचे अशोक मामा भंडारी, ज्येष्ठ मार्गदर्शक रमेश आप्पा गायकवाड, या ठिकाणी उपस्थित आमचे मित्रबंधू गणेशदादा ढाकणे, तुषारदादा राजगे, जतीनदादा कांबळे आणि या ठिकाणी गणेशजी काकडे उपस्थित आहे. आणि या ठिकाणी गुरुमामा असतील आमचे सर्व या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. आज खरंच सांगावंसं वाटतं की जेणेकरून बाराव्या शतकामध्ये संसद स्थापना कमी वयामध्ये जी महाराजांनी केली, ते पहिले प्रथम महाराज यांनी संस्था संसद उभार, उभारले, उभारले आहे. आणि आज या ठिकाणी, अ, आम्हाला सर्वांना बोलवलं त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून असे आभार व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो.
लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जयंती साजरी करण्यात येते. खरं तर केशवनगर, मांजरी, मुंढवा या भागामध्ये लिंगायत समाजाचं मोठं प्रस्थ आहे. मांजरीमध्ये खूप आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचे खूपच कार्यकर्ते आहेत. आपल्या केशवनगरमध्ये भागामध्ये गेले पंचवीस वर्षापासून या ठिकाणी जयंती साजरी करण्यात येते. विविध उप-, उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतात. तसंच या कार्यकर्त्यांचं मिरवणूक असू द्या, सामाजिक काम असू द्या, कोविड काळामध्ये ज्यांनी अन्नदान केलं, म्हणजे कुठल्याही समाजावरती जर काही प-, इफ्तार पार्टी असू द्या, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक जातीच्या कार्यक्रमामध्ये हे या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहतात, जातीने उपस्थित राहतात आणि सामाजिक काम हाती घेतात. मी या सर्व कार्यकर्त्यांना आता प्रत्येकाचं नाव घ्यायचं कोणाचं राहून जाईल, त्यामुळे सर्वच वीरशैव लिंगायत समाजाच्या युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचा आभार मानतो आणि आपण असंच इथून पुढं सामाजिक काम करत जावं आणि समाजात प्रतिष्ठा निर्माण होईल असं काहीतरी करत जावं. त्यामुळं लिंगायत समाजाची प्रतिष्ठा या हडपसर मतदारसंघामध्ये वाढेल. मी या निमित्त या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयंतीनिमित्त आपण सर्व या ठिकाणी आवर्जून बसवेश्वर जयंतीनिमित्त उपस्थित राहिला त्याकरता आपले या ठिकाणी स्वागत करतो. आठशे एक्क्याण्णव जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. हा सण अख्ख्या देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि बसवेश्वर जयंती आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून आपला सर्वांचे आयुष्य सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो असा बसवेश्वरांच्या आशीर्वादाने सर्वांचं कल्याण हो अशी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीने महात्मा बसवेश्वर महाराज यांचा आठशे एक्क्याण्णवा हा जन्मोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांनी जे शिकवण दिले की सामाजिक बंधुता, समानता आणि कुठलाही जातीभेद त्यांनी मानला नाही, अशी शिकवणीची आपण या ठिकाणी त्यांच्या या जन्मदिवशी आपण आठवण ठेवली पाहिजे. आणि अशा या महात्म्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने वंदन करतो. आणि या कार्यक्रमासाठी मला वीरशैव वीरशैव लिंगायत समाज युवा प्रतिष्ठानने मला आमंत्रित केलं आहे, त्याबद्दल मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, यांचं मी आपणा सर्वांच्या वतीने आभार मानतो.
आज वीर शौर्य लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीने थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती लिंगायत समाजाच्या वतीने साजरी करण्यात येत आहे. सर्वांना वीर शौर्य क्रांती बसवेश्वर महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ग्रामपंचायत सदस्य, ग्राम माजी ग्रामपंचायत संजय गायकवाड, अशोक मामा भंडारी, आनंदप्पा गायकवाड, दादा कांबळे, शक्तीदादा प्रधान, गणेश ढाकणे, गणेश काकडे व आमचे सहकारी मित्र गणेश दुबाळे सर्वांचे इथे उपस्थित झाल्याबद्दल मी लिंगायत समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. महात्मा बसवेश्वर समाजाविषयी बोलायचे झाले तर सर्वात प्रथम जातीअंताची लढाई जर कोणी लढली असेल तर महात्मा बसवेश्वर महाराजांनी. कारण आंतरजातीय विवाह करून समाजात जातीअंताची चळवळ जी लढली ती बसवेश्वर महाराजांनी. हा बसवेश्वर महाराजांतून घेण्याचा सर्वात मोठा एक संकल्प आहे की आज आपण जाती जातीत न लढता जाती अंतासाठी लढलं पाहिजे. हाच एक महत्वाचा संदेश महात्मा बसवेश्वर महाराजांनी दिलेला आहे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. तसेच इथे आलेल्या सर्वांचे मी लिंगायत समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
आज
हिंदू धर्मामध्ये साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया आणि या दिवशी वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी वीरशैव शैव लिंगायत समाजाच्या वतीनं आजपर्यंत कोविडमध्ये विविध अन्नदान केलेलं आहे, रक्तदान शिबिर हे सतत करत आहे. पुन्हा या ज्या जयंती दरवर्षीप्रमाणे जयंतीमध्ये अन्नदानाचाही कार्यक्रम करत आहे. अशा या युवा प्रतिष्ठानला माझ्या माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज या ठिकाणी वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादाप्रमाणे अनेक साल असं म्हणलं तरी हरकत नाही, आज ही जयंती या ठिकाणी उत्साहात आनंदात साजरी केली जाते आणि अशीच पुढे चालत राहू ही मी माझ्या वतीने, माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज अक्षय तृतीया तसेच श्री महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती आहे आणि ईद सुद्धा आहे. असा त्रिवेणी संगम आजच्या या दिवशी आहे. प्रथमतः सर्व नागरिकांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप मनस्वी शुभेच्छा देतो. शांती, समता, बंधुता ह्या पद्धतीने संत महात्मा बसवेश्वर महाराजांनी समाजामध्ये एक आगळा वेगळा संदेश समानतेचा आणि क्रांतिकारी प्रबोधनाचा दिला होता आणि आज त्यांची जयंती आहे. समस्त लिंगायत समाज बांधवांच्या माध्यमातून आपल्या या पूर्व मुंढव्या केशवनगर भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बसवेश्वर महाराजांची जयंती उत्साहात साजरी केली जाते आणि सर्व धर्मवासियांना या जयंतीमध्ये लिंगायत समाज हा निमंत्रित करतो आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून सर्व नागरिक या जयंतीला येतात. त्यांचे विचार, त्यांचे आचार खऱ्या अर्थाने आजच्या या समाजाच्या वेगळ्या प्रवाहातून जो समाज चाललेला आहे त्यांच्या विचारांची गरज आहे व आपण हा त्यांचा विचार शांती, समता, बंधुता व समाजाच्या प्रती एक आपला आदरभाव हा जपण्याचा काळ आलेला आहे आणि तो आपण सर्वांनी मिळून जपावा आणि हीच खरी खऱ्या अर्थाने आज त्यांची जयंती आपण साजरी केल्यासारखी होईल. मी पुन्हा एकदा मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या भंडारी कुटुंबियांच्या वतीने, रूपा फाउंडेशनच्या वतीने व पुणे शहर समस्त भंडारी समाज युथ फाउंडेशनच्या वतीने लिंगायत समाज व समस्त माझ्या या गावातल्या नागरिकांना बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप मनस्वी अशा शिवमय शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आपलेपणाचा जो सन्मान केला त्याबद्दल या ठिकाणचे आयोजक माझे सहकारी मोठे बंधू सन्माननीय माणिक शेट्टी, सन्माननीय गुरव दादा व त्यांच्या सर्व कमिटीचा मी या ठिकाणी मनस्वी असं धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ग्रामस्थ,
आज बसवेश्वर महाराजांची आठशे एक्क्याण्णव जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. आज बसवेश्वर महाजा महाराजांनी ज्या नियमाटी घालून दिलेल्या आहेत त्या एकट्या लिंगायत समाजाला नाही आहे, तर सर्व समाजांना सारख्याच नियमाटी दिलेल्या आहेत आणि त्या चाकोरीतून आपण सर्वांनी जात आहोत. आज परशुराम जयंती, अक्षय जयंती, रमजान ईद, महात्मा बसवेश्वर जयंती, आज इतका मोठा योग आलेला आहे की राम रहमान हे एकत्र नांदो असं बसवेश्वरांची बी इच्छा होती आणि आहे. आपण सर्व एकत्र मिळून एका कुटुंबाचेच आहोत, सर्वांनी मिळून एकत्रच पुढे जाऊया अशी तुमच्या आमच्या वतीनं परमे परमेश्वराकडं मी प्रार्थना करतो. आपला सर्वांना बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी मागील पंचवीस ते तीस वर्षापासून केशवनगर भागामध्ये वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी उत्साहामध्ये महात्मा बसवेश्वरांची जी जयंती फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी होत आहे. मला वाटतं यावर्षी महात्मा बसवेश्वर यांची आठशे एक्क्याण्णवी यावेळेस ही जयंती आहे आणि नेहमीप्रमाणे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये व अतिशय मंगलमय अशा भक्तिभावा भक्तिभावाने आज या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान मागील पंचवीस ते तीस वर्षापासून फक्त महात्माजींची जयंतीच नव्हे तर अनेक इतर धार्मिक विविध उपक्रमांमध्ये पण अतिशय उत्साहाने हा युवा प्रतिष्ठान या केशवनगरमधील प्रत्येक कार्यामध्ये नेहमीच हिरिरीने पुढाकार घेतलेला आहे. कोविडच्या काळामधील जे काही संपूर्ण जगावर जी महामारी जी आपत्ती आली होती त्या अशा आपत्तीमध्ये अन्नदानासारखं पवित्र काम या वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीने या या केशवनगर भागामध्ये राबविलेलं आहे. त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांसाठी दरवर्षी इफ्तार पार्टीचं सुद्धा नियोजन वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीने नेहमीच केलं जातं. आणि मला वाटतं दोन हजार पाच सहा सालापासून मी दरवर्षी नियमित नियमितपणे या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीला या ठिकाणी मला बोलवलं जातो. नियमितपणे येण्याचा योग मला नेहमीच भेटलेला आहे. असाच योग यापुढे मला लाभो. पुन्हा एकदा महात्मा बसवेश्वरांना माझे विनम्र अभिवादन करून या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल व वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या पुढील कामा कार्य कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गेल्या पंचवीस वर्षाची परंपरा या ठिकाणी वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान अखंडित बाधित या ठिकाणी ठेवत आहोत. तसेच या ठिकाणी यावर्षी देखील वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य दिव्य असे आठशे एक्क्याण्णव जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. फक्त लिंगा वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानची संस्था ही बसवेश्वर जयंतीपुरतं बांधिलकी नसून या ठिकाणी सामाजिक बांधिलकी, सामाजिक सलोखा ठेवण्यासाठी या ठिकाणी अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. वर्षाठिकाणी या ठिकाणी आपल्याला इफ्तार पार्टी असेल, करोना काळामध्ये आम्ही केलेला अन्नदान असेल, या ठिकाणी करोना काळामध्ये गेले दोन वर्ष सतत आम्ही या ठिकाणी रोजच्या रोज या ठिकाणी दुपारच्या टायमाला व संध्याकाळच्या या दोन्ही टायमाला जे अत्यंत गरजू व गरीब कुटुंब या ठिकाणी आमच्या या ठिकाणी राहते त्या ठिकाणी त्यांना अन्न पोहोचवण्याचं काम या सर्व आमच्या टीमने या ठिकाणी केलेले. प्रथम या टीमचा मी या ठिकाणी आभार मानतो. मी फक्त या ठिकाणी वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणत नाही तर सर्वच आम्ही अध्यक्ष या ठिकाणी आहोत. थोडक्यामध्ये या ठिकाणी मला महात्मा बसवेश्वराची एक थोडी माहिती देतो. बाराव्या शतकामधील जगज्योती महात्मा बसवेश्वर साधारणतः नऊशे वर्षापूर्वी म्हणजे बाराव्या दशकात दक्षिण भारतातील समाज व्यवस्था व जातीवाद तसेच कर्मकांड, भेदभाव, अंधश्रद्धा, रूढी परंपरा, जातीवाद व स्त्री स्त्री दाम्पत्याचे त्रस्त होऊन मरगळलेल्या अवस्थेमध्ये होती. दिवसेंदिवस फरफडत चाललेली ही समाज चालली होती. अशा विपरीत परिस्थितीमध्ये प्रस्तावना विरोधात सत्यवचनाच्या आधारे मोठा संघर्ष उभा केला तो महात्मा बसवेश्वरांनी. त्याच या कार्याचा उल्लेख कार्य काही कर्मकांड समुदायाने आत्ताच्या देखील आपल्या समोर उदाहरण आहे की त्या आत्ताच्या या समाजाच्या प्रस्तावाने जे कर्मकांड या ठिकाणी विद्रोही करत आहेत त्यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चारा पाणी वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान घालत नाहीये. तसेच महात्मा बसवेश्वरांनी दिलेला आपल्याला जी व्यवस्था आहे अशा चुकीच्या विरोधाला विरोधकांना भीक न घालता वचने समानतेच्या तत्वावर केलेल्या कार्याचा दखल घेऊन कालांतराने त्यांच्या कार्याचा उल्लेख व शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक तत्वज्ञानाची समाज प्रबोधक, प्रसिद्ध कवी, जगज्योती व लिंगायत धर्म संस्थापक बिरुदावलीने खरे जयत म्हणजे महात्मा बसवेश्वर. बाराव्या शतकामधील जातपात, भेदभाव, श्रेष्ठ कनिष्ठ जातीवाद विरुद्ध निर्माण केलेल्या विषमतेच्या दरी विरोधात लढत देऊन यशस्वी करून दाखवणे, वर्णभेदी जातीभेद नाकारून त्यांना सडकून टिकाई करणारे महात्मा बसवेश्वर. महात्मा बसवेश्वर यांच्या जन्म तिथीविषयी वाद निर्माण केला होता, पण संशोधनार्थी डॉक्टर जी पी सावंत यांनी इसवी सन अकराशे पाच हीच अक्षय तृतीयाची जन्मतिथी संबोधलेली आहे. अत्यंत ठरवलेले आहे. कर्नाटकातील राज्यातील बागेवाडी तालुका विजापूर कर्नाटक येथे वैशाखातील अक्षय तृतीयेचा जन्म झालेला आहे. तसेच जयंती साजरी याच दिवशी करावी अशी या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे. कर्नाटक राज्यातील गांधी म्हणून ओळखले जाणारे मंचप्पा हर्डेकर यांनी दावणगिरी येथील पहिली बसव जयंती साजरी केलेली आहे.
आपल्या या भारतीय संसदामध्ये लोकशाही जनक म्हणून आता जी लोकसभा आपली या ठिकाणी आहे, पण त्यावेळेस बाराव्या शतकामध्ये या भारताची अनुभव मंडप म्हणजे पहिली संसद स्थापन करणारे महात्मा बसवेश्वर याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. या भारताच्या आताच्या संविधान लिहिण्यामध्ये या ठिकाणी आमचा जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा मोठा वाटा आहे. सर्व सातशे त्र्याहत्तर लोकांनी या ठिकाणी तो भारताचा संविधान लिहिला होता, त्यामध्ये आमचे महात्मा बसवेश्वर आहेत. या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी महात्मा बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो व असेच आपण वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठा वतीने वरच्यावर प्रेम करत राहावं अशी त्यांना विनंती करतो व त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.